तर मंडळी कसे काय मंडळी, welcome back to our new blog. तर गुड मॉर्निंग कुडाल. तर मंडळी सकाळ सकाळी आलो होतो कुडाला. तर पहिले तर तुमचा दिवस एकदम सुखाचा, समृद्धीचा आणि भरभराटीने जावं. तर मंडळी now I am going to home आणि परत कमिंग टू कुडाल, म्हणजे घरी जाणार आणि परत येणार आहे मी आता. तर वाजलेले आहेत करेक्ट आता झालेले आहेत 9 वाजून 38 मिनिटं झालेली आहेत. तर कुडाला सकाळी झालो होतो लवकर आणि नंतर येता येता मग सलून गेलो आणि नॉर्मल हेअर कट करून घेतलेला आहे. तर खूप दिवस चाललेला आणि टाइम भेटत नव्हता आणि संध्याकाळचा उशीर होतो मला यायला, त्याच्यामुळे तर टाइम भेटतच नाही. तर आपण सर्व्हिस रोड छोटावाला पकडलेला आहे आणि आता घुसणार बॉक्स मध्ये. इकडनं डायरेक्ट जातो झपकन घरी आणि पटकन येऊया कुडाला. तर घरी जाऊन नाश्ता वगैरे करायचा आहे. तर भेटूया डायरेक्ट घरी. आणि आता रोड झालाय खडखड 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 खडखडा चालू. तर जाऊया घरी पटापट आणि येऊया रिटर्न कुडाला. तर मंडळी फायनली आंघोळ वगैरे झालेली आहे आणि बसलोय नाश्ता करायला. आई बाजूला असं काय समजायचं, सकाळी नाश्ताच करायला बसलोय. तर भाकरी, भाजी आणि चहा आणि इकडे तो दादाने आम्हाला खाऊ दिलाय, ते खाऊ खायला तुम्ही पण या सगळ्यांनी. काल गडबडीत बोलायला विसरलो तुम्हाला.
चिवडा मस्त आहे.
खुसखुशीत चिवडा मस्त एकदम. आणि पेढे म्हणून आई बोलत होती देवाकडे ठेवणार म्हणून पहिला, तर पेढे आता दोन दोन घेऊन जातो तिकडे, काकांना वगैरे पण देतो.
अजून पेढे तेच याला बोलले काय तिकडे घेऊन जा, मित्रांना वगैरे दे. आणा येणार आहे, आणाला दे.
आणि मंडळी काल ना आनाच्या आईचा वाढदिवस होता आणि ते मला माहिती नाही.
अजून एक भेटले.
व्हॉट्सअपवर कदाचित आनाने स्टेटस लावलं असेल, तर मी व्हॉट्सअप जास्त वापरत नाही, आईला पण माहिती आहे. चुकून वापरला तर कधीतरी, कारण स्टेटस वगैरे मी बघत नाही कोणाचे, कधीतरी असा मध्येच वेळ असला तर त्याच्यामुळे कोणी मेसेज आणि मला काय समजत नाही मोबाईलचा प्रॉब्लेम आहे की काय. पहिल्यापासून मला कॉलचे वगैरे येऊन गेले आणि व्हॉट्सअपचे मेसेजचे नोटिफिकेशन येत नाहीत, त्याच्यामुळे हां मिस कॉल अजिबात येत नाहीत.
मिस कॉल येत नाही, मिस कॉल आले.
फक्त जेव्हा जाऊन चेक करणार तेव्हाच कळतं की मेसेज कोणाचे तरी आलेत म्हणून. त्याच्यामुळे मी ॲक्टिव्ह नसतो जास्त आणि एवढा काय काम पण नाही माझं व्हॉट्सअपवरती काय करणार आहे मी, त्याच्यामुळे. तर मंडळी अनाच्या आईला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा परत. हे आता रिमेंबर राहणार कायम, कारण ब्लॉग बनलेला आहे. तर अना मला काल रात्री बोलला संध्याकाळी की वाढदिवस आहे, तर अनाकडे विश केला मी. तर आता आता आई सांगेल एकदा.
हे रात्री आणा आईला तुझ्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तर सकाळीच भेटला, कुडामध्ये गेलो होतो मी, तर केक आठवणीने आणून दिलाय त्याने <laughs> एकदम आठवणीने. तर मला बोलतो काहीतरी द्यायचं आहे, मी बोलतो काय द्यायचं आहे काय द्यायचं आहे सांगतोय.
आणि येशील तेव्हा आमच्या घरी घेऊन ये आईला.
हां आणा आता एक दिवस घरी येणारच आहे ना तसा पण, <laughs> तर आईला घेऊन आणाला.
हा, तेव्हा आईला घेऊन ये.
तर अना काय कुडामध्ये आमच्या कुडामध्ये जाणं असतं, तर आम्ही कधी पण जाऊ शकतो, पण अनाला इकडे यावं लागणार स्पेशल आमच्या घरी. तर मंडळी पटापट नाश्ता वगैरे करतो आणि आपण निघूया कुडाला.
आणि आमचं असं आम्हाला कोणी येतो बोललं की आम्ही त्याची देवासारखी वाट बघत असतोय, कधी येते कधी येते,
कधी येतोय कधी येतोय कधी येतोय, उत्सुकता लागलेली असते.
उत्सुकता लागलेली असते. तर केक पण खायला या, छान आहे.
केक पण खायला या, केक छान आहे तुम्ही बघू शकताय. तर मंडळी या नाश्ता करायला, पटापट नाश्ता करूया आणि निघूया कुडाला. फायनली आपला नाश्ता वगैरे सगळा झालेला आहे आणि टाइम झालाय निघायचा आणि वाजले करेक्ट 10:30 वाजून 5 मिनिटं झालेली आहेत.
10:30.
पेढ्याचा डबा आठवणीने घेतलेला आहे. गाडी इकडेच आपली बाहेर रेडी. चप्पल वगैरे घालतो. चल आई चाललो.
चल.
गाडी इकडे रेडीच आहे आज, रोज खात असते ना, आज इकडे रेडी आहे. तर मोबाईल लावतो स्टँडवर.
येतो कुडाळ
कुडा घेऊन काय तर हलवतो करताना.
एसटीने येतो तर चल आपली. चल. तर खडखडा रस्ता स्टार्ट झालेला आहे आणि खूप दिवसांनी ना मी असं लेट टाइमवर बाहेर पडतोय, नाही तर हल्ली लवकरच जातोय. म्हणजे एवढा लेट नाही, 10:30ला बाहेर पडलेलो होतो. तर आता इथं जाऊया, खडखडा रस्ता इथे तुम्हाला काय दिसणार पण नाही, लीड आवाज पण येणार नाही. नाही, आल्या आल्याच आलो मी इंद्रप्रस्थ नगर किंवा गणेश नगर कुडाळमध्ये. तर हा रोड कुठे बाहेर पडतो कोणाला माहिती नसेल तर बघून ठेवा. इकडे लॉ कॉलेज पण आहे, विक्टर डांटिस लॉ कॉलेज कुडाळ. तर येता येताच भेटले होते मला, अंबल पाडला, तर त्यांना स्टँडवरती घेऊन आलो, तर बोलले तिकडनं इकडेच सोड म्हणे येऊन. मुलगा खेळतोय आणि याला बघून आता मला आठवण झाली क्रिकेटची भयानक. वा. तर इथे परुळेकर हॉस्पिटलच्या इथे बाहेर पडतोय, करेक्ट, हाडांचे डॉक्टर. जाऊया स्टँडवर पटापट. तर मंडळी भेटतोय खूप वेळानंतर, तर भेटतोय दुपारी 1:30 वाजता. तर बसले काकांच्या रिक्षात. फर्स्ट टाइम पाठीमागे बसून एक्सपिरियन्स घेतोय. तर त्यांच्याच रिक्षामध्ये आहे, काकांची गाडी आहे.
अरे पेडणेकर हॉलवर
जस्ट आम्ही जातोय कुठेतरी लग्नाला जेवायला घेऊन जात आहेत मला सोबत. अण्णाला फोन केला तर अण्णा सुटलेला नाही. सिद्धिविनायक हॉलकडे बोलले ना, तर सिद्धिविनायक हॉलकडे जातोय आम्ही.
इकडे
आणि कुठे आहे सिद्धिविनायक हॉल ते पण तुम्हाला दाखवतो. आणि जरा काकांचा ड्रायव्हिंग बघूया आता. त्यांची रिक्षा एकदम जबरदस्त चालत आहे, त्यांना अनुभव आहे ना त्यांच्या गाडीचा, ते तुम्हाला दाखवतो. हे बघा आपले काका आणि काकांची गाडी. तर मी कालच स्वप्नील दादा सांगत होतो, तर मागे बसून हल्ली बघितलेला नाही एक्सपिरियन्स घेऊन कसं वाटतंय, एकदम भारी वाटतंय. क्लास ड्रायव्हिंग एकदम. काकांसोबत लग्नाला गर्दी अफाट आहे, अफाट गर्दी, गर्दी आमो भरपूर.
हो गर्दी हा.
काय हो गर्दी आजाम.
मोठा लगीन मध्ये लहान लगीन नाही.
तर मंडळी गर्दी आहे प्रमाणाच्या बाहेर. तर बघूया कसं काय, जाऊया.
चल आणि जेवणाचा बघूया.
ओके, तुम्ही सांगशात तसा, तुमच्या मागे नाही येत ते मी.
मला का माहिती नाही का असं घेऊन आलेत. खूप मोठा लग्न आहे. गर्दी बघा कसली भरली भयानक. जाऊया पटापट, बघूया काय सीन आहे. हाय सिद्धिविनायक हॉल कुडाळ. काका एकदम रावडी. मी काकांना सोडून इकडे बाहेर आता आलेलो आहे, पळालोय मी, कारण इन्व्हिटेशन नव्हतं मला, तर तरी पण आलो होता. काका बोलले, मला वाटलं कुठेतरी घरी वगैरे नेता आहेत की काय, आणि मग आणायला पण बोलणार होतो जाऊया म्हणून आपण. तर आना इकडे येऊन थांबलेलं आहे ऑलरेडी, तर याला घेऊया आणि आपण निघूया आता. काय रे, आपला आना आलेला आहे, गाडी बघून आपण क्रॉस केलेला आहे.
तडे बोलव.
खूप वेळानंतर दर्शन झालेलं आहे. हात तरी दाखव. काका का सांगले बघून येतंय म्हणून तुका, म्हटलं ती येतलं.
आता काय झालं मारण दे माका औषधी कामावरच्या ह्याच्यावर तडे बोलत सांगशीत थंय जाऊचा.
जाऊया चल. आम्ही निघालो आता बऱ्याच दिवसांनी हॉटेलमध्ये जातोय कुठेतरी, तर बघत राहा, तुम्हाला नक्कीच मजा येणार. बिना इन्व्हिटेशनचं गेलोय मी, माका माहीतच नाही.
तुम्ही पण या.
अरे माका माहीतच नाही तर.
अरे म्हणून मी विचारते तुका आणि खंय जातात.
अरे माका वाटलं घरात घेऊन जातो, डायरेक्ट हॉलकडे घेऊन दिले बरं लग्नाच्या.
राऊतार बो काय माझो
वाट्या दिल्यानंतर सांगा नाही. तर परत एकदा बाईक राईड आमची चालू झालेली आहे, तर जाऊया पटापट. आम्ही आलोय हायवेला, बजाज शोरूमच्या इकडनं जातोय. तर कुठे जातोय तुम्हाला आता कळेलच, कुठच्या हॉटेलमध्ये जातोय. तर कुडावरनं जवळ आहे hotel, लांब नाही. आणि बरेच दिवस चाललं होता इकडे जायचा. अभिषेक हॉटेलच्या करेक्ट बाजूला आहे. Let's go,
नावच युनिक हा.
let's go 3D.
काय ओमकार, काय ओमकार, नावच युनिक आहे ना ताई गेल्या.
हे लेमन ग्रास hotel, कुडामधील फेमस hotel लेमन ग्रास.
गाडीचा स्पीड दिसणार नाहीये, झिरोवर आहे, मीटरच बंद.
तर मंडळी फायनली आपण हॉटेलकडे पोहोचलोय आणि पोहोचलोय hotel welcome Kudal, national highway 66 Mumbai Goa highway वरती. Correct गोव्याला जाताना लेफ्ट साईडला आहे आणि मुंबईला जाताना राईट साईडला आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे hotel आहे आणि हा मेन एंट्रन्स आहे इकडचा. जाऊया आतमध्ये. तर वाईड अँगलवर तर जास्त करून हलेल जरा, जस्ट करून घ्या. बाकी तुम्ही क्राऊड बघताय, बसलेलं आहे. तर मस्त आतमध्ये बसतो आम्ही कुठेतरी. आणि या साईडला किचन आहे यांचा मोठा मस्त लाईव्ह ब्लॉग. तर एकदम नीट नेटकं मस्त क्लिनलीनेस आहे, व्यवस्थित बसायची वगैरे सुविधा मस्त आहे.
नाही जेवतो
जेवतो तर बघूया आना काय बोलतोय, काहीतरी ट्राय करूया मस्त.
तू करताय
आणि खूप दिवसांनी इकडे चालू होता, तर तुम्ही रेट्स वगैरे चेक करू शकता. रेट्स आहे तर तुम्ही या नक्की ट्राय करा मस्त. आम्ही काहीतरी नॉनव्हेजमध्ये बघतोय.
बघ काय त्यांनी सांग.
ए आणा.
तुका दोघांसाठी मा बटर चिकन पोर्शन डिश घे.
होय, Butter chicken portion dish special काय?
हो हा, चला, मुर्ग मुसलम आणि ब्लॅक चिकन अंडी.
स्पेशालिटी काय तुमची? ब्लॅक चिकन अंडी कशी आहे? ब्लॅक चिकन अंडी काळ्या मसाल्याची कशी आहे?
काळ्या मसाला. ती रेट काय एवढे माहीत नाही असतं आतमध्ये. ब्लॅक चिकन अंडी 400 रुपये आणि 600 रुपये. हा अंडी 400 रुपये.
400, हां, हाफ 400, फुल 600.
600.
आणि जेवण वगैरे पण आहे काय नॉनव्हेज?
हो, बांगडा सुरमई थाळी.
चिकन जेवण कसा थाळी?
चिकन 180.
180.
बांगडा थाळी आहे, सुरमई थाळी आहे, प्रॉन्स आहे.
तर मंडळी बघूया काय घेतोय, आणलं येऊन दे ठरवतो आणि कळेल तुम्हाला काय मागवतोय, टेस्ट वगैरे कशा प्रकारे सगळं कळेल. तर ॲड्रेस इकडे आहे, तुम्ही बघू शकताय. तर कुडामधनं असाल आणि इकडनं कुठनं जवळ असाल तर नक्की या, ट्राय करा, व्हिजिट देऊन जा. खूप नाव ऐकलंय, बरेच दिवस चालू होतं यायचं यायचं, तर आज शक्य झालं आहे. तर मंडळी आम्ही ठरवलेलं आहे काय घ्यायचं, काय घेतो आणा.
बघू पण नाही.
<laughs> तर मंडळी आम्ही घेतोय chicken peshvai.
फ्रेश होऊक गेलोय मी.
तर काय आहे ते माहिती नाही, कसं आहे ते पण माहिती नाही. म्हणजे रेट तुम्ही बघू शकताय 240.
न्यू ट्राय करतोय.
तर नवीन काहीतरी ट्राय करतोय आणि तुम्हाला पण मजा येईल बघायला. तर वेगळ्या काहीतरी चिकनचे पीस वगैरे आहेत, रोटी घेणार आहेत, तर बघूया कशा प्रकारे काय लागतंय ते. काय ना आता फक्त येऊची वाट बघायची. आणि मस्त आहे, रिनोव्हेशनचं काम पण चालू आहे, तुम्ही बघू शकताय.
तोपर्यंत थंड पाणी.
आणि हे दादा भेटलेले आहेत, मस्त इन्फॉर्मेशन दिलेली आहे भारी आणि चांगलं वाटतंय. मस्त बसायला स्पेस बघा किती आहे, बाहेर पण हवेमध्ये बसू शकता मस्त आणि आतमध्ये इकडे पण बसू शकता. आणि किचन पण मस्त लागूनच आहे, भारी वाटतं. कसं वाटतं ना येऊन?
एकदम फ्रेश.
मस्त म्हणा. आणि पहिले तर welcome जबरदस्त केलं ना, उगाच hotel चं नाव welcome नाही, एकदम एकदम युनिक नाव आणि कस्टमरशी बोलणं वगैरे सर्व एकदम मस्त आहे.
Welcome. Unique नावच युनिक वाटता.
तर आपण बोलत असतो ना एखादा प्रॉडक्ट किंवा अरे बॉल घेऊन कडे फिरतोय ना, वा कॅप्टन हा, माका ती घेऊन जाते घराक.
मग काकांनी दिले नाही तो. कॅप्टन तो नाही, घराकडे होत माझ्या घराकडे होत.
हलको हा नाही हार्ड असा, माका हलको दी.
होय हो, घराकडे होत.
तर मंडळी क्रिकेट मिस करतोय भरपूर. आता रविवारचे मॅचेस लागलेले नाही त्याच्यामुळे, नाही तर तुम्हाला ब्लॉग आला असता.
Next time.
तर डिशची वाट बघूया आता. तर मंडळी फायनली आपलं chicken peshvai आलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय कलर वगैरे एकदम ऑसम. आता टेस्ट फक्त करून बघायचा राहिला आहे तो, तर आना करेलच दरवेळेसारखा. तर मस्त एकदम डेकोरेट पण चांगलं केलेलं आहे, टोमॅटो वगैरे लावून मस्त गार्निशिंग केलेलं आहे जबरदस्त. आणि आपल्या दोन दोन रोटी आलेल्या आहेत.
एकदम मस्त स्मेल पण फॅन्टॅस्टिक आहे एकदम. आणि त्याच्यासोबत आपल्याला ऑनियन स्लाइस आहे, त्यानंतर लेमन आहे. तर आणा ट्राय कर
आज तू ट्राय कर.
कर कर. तर म्हणजे रोजच्या सारखा ट्राय करायचा मान आणाचा आहे
खूप दिवसांनी ना, किती दिवसांनी इलो?
खूप दिवसांनी. कसा ऑसम Awesome taste.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर.
म्हणजे आणा बोलला म्हणजे विषय संपलेला आहे.
तुम्ही पण या खायला.
तर मंडळी जसं की तुम्हाला बोललो, रोडला लागूनच आहे, तुम्हाला गाड्या दिसत असतील तर नक्की या ट्राय करा. आणि मी पण आता खाऊन बघतोय. तर आपला chicken peshvai आपल्यासमोर हाजीर आहे. मंडळी जसं की तुम्हाला बोललो, रोटी तर एकदम सॉफ्ट आहे, मस्त आणि क्रिस्पी तुम्हाला पाहिजे, आम्हाला क्रिस्पी नको होती. आणि चिकनचे पीस तुम्ही बघू शकताय 240मध्ये एवढे मोठे चिकनचे पीस, 2 2 4 पीस आहेत. तर मंडळी नक्की तुम्ही ट्राय करू शकता, 240 रुपयाला आहे. तर खरोखरच मस्त टेस्ट आहे, एकदम भारी. तर मंडळी अनाचा टर्न झालेला आहे आणि आता आहे माझा टर्न.
तोच सीन
तर ट्राय करून बघतो. तर डिश इकडे आहे खाली. तर दरवेळेस ना हे शर्ट जेव्हा घालून येतो ना रेड कलरचा, तेव्हाच काय नाही का मी ट्राय करत असतो आणि वेगवेगळ्या हॉटेल्समध्ये जातो. तर नाव this time आपण इकडे आलोय वेलकममध्ये, आणि एकदम ऑसम म्हणजे ऑसम.
स्पेशल स्पेशल कलर.
आणि विनाकारण आम्ही असं विनाकारण सांगत नाही की असं आहे तसं आहे तसं आहे, तर खरोखरच चांगलं आहे तर त्याला चांगलंच बोलतो. आणि कधी पण अन्नाला नाव ठेवायचं नाही मंडळी, कसं पण असू दे, अन्न अन्न असतं. आणि दुसरी गोष्ट वाया घालवायचं नाही. आणि आम्ही तर वाया घालवत नाही, काय ना वाया घालवतो एवढूच आपण वाया घालवत नाही, पुसून खाणार पुसून.
हो, पुसान खाते, फुकट नाही घालवायचा. हो, मग दाखवतोय.
तर मंडळी पटापट खाऊन घेतो. तर परत परत सांगतोय, आलात तर नक्की ट्राय करा, ऑसम टेस्ट घेऊन जाणार आणि फीडबॅक द्या आम्हाला आणि यांना पण.
तुम्ही पण या खायला.
तर मंडळी या खायला तुम्ही पण, जेवून घेऊया पटापट. भूक पण अनावर होत नाही बघून. चिकनचे मस्त म्हणजे मोठे पीस आहेत एकदम भारी. तर मंडळी फायनली आम्ही जेवण वगैरे करून आलेलो आहोत आणि आनंद जस्ट आता कामाला गेलेला आहे. तर मंडळी हे बघा काका. तर काका जेवण कसं होता?
जेवण चांगलं होतं, व्यवस्थित.
एक नंबर होता ना?
हो हो, जेवण.
आणि माका जरा योग गावाक नाही तर तुमका सॉरी काय नाही वा.
हां, सॉरी सॉरी. हो, नाही नाही, राग नाही, काही राग नाही.
तर मंडळी मला नेण्यासाठी काका खास इकडे आले होते तिकडनं.
अजिबात.
तर मी गेलो पण काकांसोबत, पण आना एकटा होता आणि परत तो तयारी करून नाही आला होता, नाही तर त्याला पण घेऊन जाणार होतो लग्नाला. तर काकांना एकटं टाकून यावं लागलं मला. तर काय नाही बोललोय काकांना आता मनापासून सॉरी काका, नेक्स्ट टाइम नक्की जाऊया.
हा.
तर मंडळी <laughs> नेक्स्ट टाइम काकांसोबत जाणार. पण चांगलं वाटलं की काकांच्या गाडीत फिरून आलो, मस्त वाटलं. म्हणजे माझी गाडी त्यांना तेवढा, आणि ती BS6 आहे, वरचा मॉडेल आहे, आणि ही त्यांच्या हातात बसलेली गाडी आहे त्यांची, तर त्यांना चालवायला एकदम कम्फर्टेबल असेल आणि स्वतःची गाडी कम्फर्टेबलच वाटते नेहमी. तर आज पण मला एक सावंतवाडीचे दादा मगाशीच भेटून गेले दुपारी येऊन, तर खूप चांगला सपोर्ट करतात, खूप चांगलं वाटतं. आणि आपली माणसं आपल्याला आपल्या जवळची माणसं सपोर्ट करतात तर मनापासून चांगलं वाटतं. तर ते इकडे काहीतरी काम होतं त्यांचं, तर तिकडनं मला इकडे खास भेटण्यासाठी आले. तर तुमचं काम टाकून भेटण्यासाठी आलं तर त्याच्यासाठी मनापासून thank you आणि असाच सपोर्ट करत राहतो. त्यांचं नाव आहे स्वप्नील कामथे. तर परत एकदा बोलतोय दादा, मनापासून तुम्हाला thank you, खूप चांगलं वाटतं असं सपोर्ट करतायत तर. आणि एक होय, आणि एक दादा सकाळी पण भेटले होते, मी तिकडे इंद्रप्रस्थनगरमध्ये गेलो होतो तेव्हा भेटले होते मला.
असा धरलास तरी माझा येतो फोटो. हो.
तर त्यांचं तर नाव माहिती नाही, पण ते जाता तर बोलले दिव्या रिक्षा गाडी बघितली आणि मी थांबलो म्हणून. तर ते पुढे गेले, तिकडनं मला आवाज दिला, तर खूप चांगलं वाटतंय, असा सपोर्ट करा. आणि कुडामध्ये लोक आपल्याला सपोर्ट करतात, आपल्या तालुक्यातले लोक, तर चांगलंच वाटणार ना. तर असाच सपोर्ट करत राहा बस, काय नाही. आता आणायची वाट बघायची आणि बॅटरी 20% राहिली तर जास्त यूज करत राहिलो मोबाईल आता तर फोन होणार स्विच ऑफ, ब्लॉग पण होणार नाही. तर बघूया ब्लॉग होतोय का नाही, दादा आला तर, नाही तर मग डायरेक्ट आता घरीच भेटावं लागेल. तर हॉटेलमधली चव अतिशय उत्तम होती, जेवण एक नंबर होता. तर आलात तर नक्की ट्राय करा. तर 240 रुपये प्राईस आहे. तर 240मध्ये तुम्हाला चिकन आणि मला वाटतं 10 एक पीस होते, मला वाटतं 10 तरी पीस होते त्याच्यामध्ये चिकनचे, मस्त मोठे. तर एकदम म्हणजे पैशाप्रमाणे जेवण पण देतात. आणि जसं की बोलतो एखादी सर्व्हिस आपण घेतो कोणाकडनं, सारखी सारखी जातो त्या हॉटेलमध्ये का, तर त्यांचा बोलणं, व्यवहार आपल्यासोबत असलेला नीटनेटकेपणा आणि गेल्यानंतर जी स्माईल असते त्यांच्या चेहऱ्यावर. तर एक मुलगा भेटला होता गोविंद सावंत म्हणून, तर खूप चांगलं वाटलं, एवढं मन मिळवणं. आणि आम्ही फर्स्ट टाइम गेलो तिकडे, तर खरंच असं गेल्यानंतर वाटल्यानंतर असं वाटतं ना की परत तिकडे जाऊया का, तर त्या मुलाला लागून म्हणजे कोणतरी आपल्याशी असं चांगला बोलते, आपलं कनेक्शन होतं त्याच्यासोबत. तर खरंच असं जेवण पण भारीच होतं आणि त्याच्याशी बोलून एकदम चांगला वाटला. तर जर ब्लॉग वगैरे बघत असाल तर नक्की शेअर करा. आणि ते बोलले दाखवणार आहे म्हणून त्यांना, तर खरंच असं चांगलं वाटतं. तर असं सपोर्ट करत राहा. तर आता बघूया दादा येतोय का, आला तर लगेच चार्जिंगला लावेन, नाही तर मग संध्याकाळी भेटूया, नाहीतर मग रात्री घरी डायरेक्ट. तर तोपर्यंत बाय बाय. तर मंडळी भेटतोय तुम्हाला डायरेक्ट घरी आणि वाजलेले आहेत करेक्ट 10 वाजून 10 मिनटं झालेली आहेत. तर सगळी कामं झालेली आहेत, तर जेवण पण झालेलं आहे. तर जेवण काय होतं तर आज चिकन बिर्याणी. तर व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी बघितलेला असेल, तर FBवरती ब्लॉग बघत असाल तर तुम्ही बघितलेला असणार 100%. आणि जर यूट्यूबवर असाल तर FBवरती कोकण किंग ओमकार पेज आहे, तर त्याच्यावरती सुद्धा डेली ब्लॉग्स वगैरे आणि मंदिराचे वगैरे व्हिडिओ वगैरे, शॉर्ट व्हिडिओ, रील्स वगैरे चालू असतात, तर तिकडे पण सपोर्ट करा. आणि इंस्टाग्रामवरती पण ग्रॅज्युएट रिक्षावाला अकाउंट आहे, तर तिकडे पण जाऊन फॉलो करू शकता. तुम्हाला मस्त मस्त मोटिवेशनल आणि बरेच चांगले चांगले रील्स बघायला मिळतील नक्कीच. तर मंडळी दुपारनंतर कुठे गेलो नव्हतो, म्हणजे संध्याकाळनंतर. तर मोबाईलची चार्जिंग उतरली होती, मग स्वप्नील दादाकडनं चार्जर घेतला, 3% होती बॅटरी, नंतर चार्ज केला मोबाईल. तर आज पण दुपारनंतर पण मला संध्याकाळी सबस्क्रायबर भेटले होते आपले, तर बघून खूप खुश झाले होते. तर एक होते कुंदेमधले, कुंदे कणकवलीचे पुढे पप्पा आई बोला होती आता कसाल कुंदे, तर तिकडचे होते, त्यांचं नाव होतं गणेश सावंत. आणि ते तर एकदम बघून खुश झाले एकदम जबरदस्त, आणि मला पण एकदम भारी वाटला. अचानक चालता चालता असा भेट झाल्यानंतर असंच वाटतं ना की आपण ज्यांना बघत असतो किंवा आपल्याला वाटत असतं की यांना भेटायचं आहे आणि अचानक अशी भेट होते तर भारी वाटतं. तर मला पण भारी वाटलं आणि खूप बोलून पण चांगलं वाटलं आणि असं सपोर्ट करताय तर खूप भारी वाटते. तर असाच सपोर्ट करत राहा. आणि त्याच्यानंतर अजून एक भेटले होते बांदामधले, तर इकडे कुडाळला राहायला आहेत ते, तर त्यांचं नाव कृष्णा जाधव. तर दोघांचं पण मनापासून thank you. आणि परत सकाळी भेटले होते दादा, सावंतवाडीमधनं, जसं की मगाशी बोललो आहे मी, तर कामानिमित्त आले होते, तर तिकडनं ते भेटायला आले आपलं काम टाकून, तर त्यांनासुद्धा thank you. तर त्यांचं नाव आहे स्वप्नील कामते. तर सावंतवाडीला आल्यावर नक्कीच तुम्हाला कॉल करेन आणि तिकडे भेटण्याचा प्रयत्न करेन, तर तेव्हा तुम्हाला ब्लॉगमध्ये पण बघायला मिळतील. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग नक्कीच आवडला असेल. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. Thank you so much for watching, bye.